ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण सरांकडूनच परिचय जाणून घेऊ. सर, आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझे नाव सय्यद शौकत नजीर, राहणार पिंपळगाव बेलगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी पिंपळगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे आलेलो आहोत. शेतकऱ्याचं नाव शौकत सय्यद आणि हे आपल्याकडं पेरूची माहिती घेण्यासाठी ह्यांचं ड्रॅगन फ्रूटवरती मोठं काम आहे सरांचं. हे पिलीव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथून आपल्याकडे व्हिजिटसाठी आलेले आहेत, पेरूची माहिती घेण्यासाठी आलेले आहेत सर. सर, तर आपल्याला आमची माहिती पेरूचं बागा वगैरे म्हणजे कसं वाटलं?
एकदम छान वाटलं. आता ही 13 महिन्याची बाग तुमची बघून लावलेली आहे. याला फॉर्मच आता सध्या 1.5-1 लाखाच्या घरात बसलाय. साईज बी ही 400-450 ग्रॅमच्या आसपास साईज आहे, त्यामुळे चांगलं आहे, एक नंबर आले आणि झाडाची वाढ बी झाली त्या हिशोबानं.
आणि सर, एवढं मोठं झाडावर फळ असताना सुद्धा म्हणजे बागेचे ग्रोथ, कॅनॉपी हे विषय काय तुम्हाला वाटलं?
आहे, चांगली कॅनोपी वगैरे आहे. डेऱ्या आकाराचं एकदम झाड झालेलं आहे, मोठंच मोठं. वेळेवर त्याची छाटणी बी घेतलेली आहे मार्गदर्शनाखाली तुमच्या. शेंडे वगैरे मारण्यामुळे छान झाली, सेटिंग एक नंबर झाली. फळ तयार बघतोय आता मी सध्याला, चांगली फळं आलीत एक नंबर.
सर, आपण शेतकऱ्याला झाड डेव्हलप करताना साधारणपणे 1.25 फुटाला पहिला शेंडा कट करायला लावला होता झाडाचा. त्याच्या 6 इंचावर
कमीत कमी आता ह्याला 100 प्लस ब्रँचेस असतील.
तर 100 ब्रँच म्हणलं तर प्रत्येक ब्रँचला आपण तर बघताय प्रत्येक ब्रँचला दोन दोन फळं आहेत.
दोन फळं आहेत.
दोनच्या पेक्षा जास्तच आहेत, पण तरी पण दोन फळं म्हणलं तरी 100 ते 150 आणखी ऍडिशनल फळं आहेत ह्याला.
सरासरी दोन फळं तर आहेत सरासरी. बरोबर आहे.
तर आमचं एकंदरीत समजा हे मार्गदर्शन बघून आपल्याला काय वाटलं, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मार्गदर्शन आणि ह्यांचं जे प्लॉट आणि रोप एक एक नंबर छान आहेत. आणि पहिले आपली ड्रॅगनची लागवड आहे 5-6 एकर, 6 एकर आहे, नवीन एक 0.75 एकर आहे. आता ते करत करत मला पेरूची थोडी माहिती मिळाल्यामुळं पिंक तैवान मी सरांची गाठ घ्यायला आलोय रोपांसाठीच, रोपे बुकिंग करायसाठीच आलोय. सरांनी बोलणं आणि शेतकऱ्यांनी बोलणं ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे सरांनी जे रोपे दिलेत आजूबाजूला, डायरेक्ट सरांचं नाही ऐकता मी शेतकऱ्याकडे आलोय, शेतकऱ्याकडनं माहिती सगळी घेतली.
तर शेतकरीच सरांना सर्व माहिती दिलेली.
सर, ह्याच्यापूर्वी आपण पेरू कधी केलेला होता का?
नाही नाही, ही माझं पहिलंच पीक आहे ही घेतलेलं. आणि तुमच्या मार्गदर्शनात चांगलं म्हणजे डेव्हलप बी झालंय आणि फळं बी चांगली ह्याला आणि क्वालिटी बी सगळं म्हणजे सगळंच रोपं बी व्यवस्थित आहे सगळंच. आणि फळं समजा झाडाची वाढ ही सगळं व्यवस्थित आहे.
सर, तर आपण पूर्वी पेरू ह्या पिकामध्ये अजिबातच नव्हतात, म्हणजे पेरू हे एकदम पहिल्यांदाच केलेलं पीक आहे. आणि ह्याच्यापूर्वी आपली पारंपरिक पद्धतीची शेती होती. पहिले आपण कुठली कुठली पिकं घेत होता?
मी कांदा, पुन्हा असं भाजीपाल्यामध्ये गवार, भेंडी असं बरंच पिकं म्हणजे मेथी, कोथिंबीर, शेपा अशा बऱ्याच म्हणजे भाज्याचं बी केलेलं आहे. पण ही पहिलंच वर्ष आपलं म्हणजे पेरू नंतर पेरू घेतला. म्हणजे सुरुवातीला कांदा हे आमचं मुख्य पीक होतं. आता ही पेरूमध्ये आपण म्हणजे ह्याच वर्षी म्हणजे पहिलंच पीक असल्यामुळे आपण म्हणजे ह्यात उतरलोय म्हणा ह्या पिकामध्ये.
तर पहिल्याच वेळेस पेरू घेतलाय आणि तुम्हाला काय अनुभव आला पेरू विषयी?
म्हणजे पेरूचं हे चांगलं आहे आपलं उत्पन्न. एक 50 रुपये समजा राहिलं 40-50 तरी चांगले पैसे होत्या त्याचं. आणि पेरू हे चांगलं म्हणजे कायम म्हणजे एक माझ्या हिशोबानं एक वर्षातून दोनदा येणार पीक असल्यामुळं म्हणजे परवडेबल आहे म्हणायची थोडक्यात शेती ह्याची.
तुम्हाला साधारणपणे किती उत्पन्नाची ह्याच्यातून अपेक्षा आहे?
मला ह्यातनं कमीत कमी आपलं 70,000 फॉर्म म्हणजे 200 जर समजा एक फळ धरलं तर 14 ते 15 टन माझ्या हिशोबानं निघा पाहिजे माल. 50 रुपये जरी माल समजा धरला आपण सरासरी असं भाव तरी कमीत कमी 7-8 लाख रुपयाच्या आसपास होऊ शकतं त्याला.
पहिल्या बहारामध्ये?
पहिल्या भारात होत्यात. आणि एक दुसऱ्या भाराला एक 70-80 कुठे 100-150 रुपये म्हणजे हे आहे.
फळ आहेत.
आणि दुसऱ्या भारात मला 20 टन मी म्हणजे काढणार असं एक माझं एक हे आहे म्हणजे म्हणायचं.
तर दुसऱ्या बहारामध्ये सुद्धा आपल्याला आणखी 20 टन माल मिळणार आहे.
हो, बरोबर.
त्याचं पण 10 लाखाचं उत्पन्न.
ते बी 40-50 झालं तर 10 लाख रुपये होऊ शकतात त्याचं.
हा, तर सर्वसाधारणपणे 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला साधारणपणे 15 लाखाच्या आसपास खर्च वजा उत्पन्न 100% होणार आहे.
हो.
सरांनी आपल्याला ड्रॅगन फ्रूट विषयी पण सांगितलं. ड्रॅगन फ्रूटला सुरुवातीला लागवड करताना जरा खर्च जास्त आहे, एक्सपेन्सिव्ह आहे. आणि सरांचं असं म्हणणं आलं की ड्रॅगन फ्रूटचा जो माल आहे तो एकंदरीत सर्व शेतकऱ्यांचा सगळ्यांचा बरोबरच येतो मार्केटला. आणि मार्केटला एकदम गर्दी झाल्यामुळं थोडंसं मार्केट डाऊन होण्याची पण शक्यता आहे. त्यामुळं एक पिकात विविधता असावी, आपल्याकडं ऑप्शन असावा, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याकडं पेरूचं मार्गदर्शन मागितलं आणि आपण त्यांना पेरूची एकदम छानपैकी माहिती दिली. सर, आमच्या पेरूंच्या या बागा बघून आपल्याला एकंदरीत म्हणजे या पेरू पिकाविषयी काय वाटतंय?
नाही, पेरू पिकाविषयी मी बाहेर ऐकलेलं आहे, पण समक्ष बघितल्यावर आता एवढं उत्पन्न वगैरे म्हणल्यावर आता जसं तुम्ही म्हणताय तसं ड्रॅगनला जरी उद्या कमी जास्त दर झाला तर आपल्याकडे दुसरं ऑप्शन राहावं, त्या हिशोबाने आपली नवीन लागवड 3 एकरची पेरूची राहील आता.
आणि पेरू पिकामध्ये दुसरा एक असा प्रश्न असतो की पेरूचा जास्त जरी लागवडी झाल्या तरी सर्वांचा माल बरोबर येत नाही, कारण प्रत्येकाची छटणी वेगवेगळ्या हंगामामध्ये असतं. तर प्रत्येकाचा माल त्याच वेळेस येईल असं काय नसतं. त्यामुळं मार्केटला पण फळांचे पेरूची जास्त गर्दी होत नाही. तसं इतर पिकं समजा सीताफळ आहे आपलं, द्राक्षाची बाग आहे किंवा ड्रॅगन फ्रूट आहे हे सरांचं, तर ही जी फळं आहेत ती हंगामी आहेत. त्यांचा एक ठराविक स्पेसिफिक पिरियड आहे, त्या पिरियडमध्येच तो माल मार्केटमध्ये येतो. आणि त्या मालाचे सुरुवातीला मार्केटमध्ये माल आला की 100 रुपये, 80 रुपये असे बाजार असतात. आणि नंतर सरांनीच आता सांगितलं की 50 रुपयाने पहिला तोडा 100 रुपयाने गेला, दुसरा तोडा 50 रुपयाने गेला. तर असं रेटमध्ये पण फरक पडतो. तसं पेरूमध्ये आपल्याला चान्सेस आहेत. समजा पहिल्या बहारामध्ये जरी समजा मार्केटमध्ये भाव नाही मिळाला तरी दुसऱ्या बहारामध्ये मिळू शकतो किंवा तिसऱ्या बहारामध्ये मिळू शकतो. असं वर्षातून आपल्याला 3-4 वेळा सुद्धा माल पकडता येतो. आपण याचा शेंडा कट केला की ह्याला फुटवा निघतो आणि माल पकडता येईल. प्रत्येक वेळेस शेंडा शेंडा आपण कट केला की ह्याला माल लागतो. तर असं म्हणजे कंडिशन असणारं हे एकमेवच पीक असं आहे असं मला वाटतंय. सर, आपण वेळात वेळ काढून आम्हाला व्हिजिट केली त्याबद्दल अतिशय मनपूर्वक आपलं मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.